D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकला ‘एज्युकेशन हब’ करण्याच्या दिशेनं मोठं पाऊल. खासदार वाजे यांची संभाजीनगर येथील सिपेटला भेट, जाणून घेतले बारकावे. खासदार राजाभाऊ वाजेंच्या प्रयत्नातून सिपेट प्रकल्पाला गती. नाशिकमध्ये सिपेट अर्थात Central Institute of Petrochemicals Engineering and Technology प्रकल्प लवकरच उभा राहणार आहे. यासाठी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी मागील एक वर्षभर सातत्यपूर्ण पाठपुरावा केला आहे. या प्रयत्नांना आता सकारात्मक दिशा मिळाली आहे. नाशिकच्या शैक्षणिक व औद्योगिक विकासासाठी हा प्रकल्प मैलाचा दगड ठरणार आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांनी नुकतीच संभाजीनगर येथील सिपेट इन्स्टिट्यूटला भेट देऊन तांत्रिक बाबींचा आढावा घेतला. या भेटीत त्यांनी सिपेटचं कामकाज कसं चालतं, नाशिकमध्ये प्रकल्प आल्यावर त्याचा स्थानिक तरुणांना रोजगार व औद्योगिक क्षेत्राला कसा फायदा होईल याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. संस्थेच्या प्रमुख व संचालकांनी त्यांना प्रकल्पाची कार्यपद्धती समजावून सांगितली. गेल्या काही महिन्यांपासून नाशिकमध्ये सिपेट प्रकल्पासाठी जागा उपलब्ध करून देण्यावर मतमतांतर सुरू होत्या. हा विषय मार्गी लावण्यासाठी खासदार वाजे यांनी केंद्रीय मंत्री जे पी नड्डा तसेच महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी सातत्यानं पत्रव्यवहार केला होता. यामुळेच काही दिवसांपूर्वी महसूल मंत्री बावनकुळे यांनी नाशिक इथं सिपेट प्रकल्पासाठी दहा एकर जागा उपलब्ध करून देण्याची अधिकृत घोषणा केली. सध्या प्रकल्पाची फाईल महसूल मंत्रालयाकडून कौशल्य विकास मंत्रालयाकडे सुपूर्द करण्यात आली आहे. त्यानंतर लवकरच तांत्रिक प्र- प्रक्रियांचं काम पूर्ण होऊन प्रकल्प उभारणीला सुरुवात होईल अशी माहिती मिळाली आहे. खासदार वाजे लवकरच पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांची भेट घेऊन प्रकल्पास गती देण्याची मागणी करणार आहेत. तसेच खासदार झाल्यापासून या प्रकल्पासाठी केंद्र व राज्य शासन दरबारी सातत्यानं पाठपुरावा केला असून हा प्रकल्प नाशिकच्या औद्योगिक व शैक्षणिक विकासासाठी महत्त्वाचा ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.